नमस्कार, मी मेघा शेलार तुमचं VN family या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही आलो आहोत आशुताईंच्या साखरपुड्याला आणि इथे साखरपुड्याची पूर्वतयारी चालू आहे. जो की साखरपुड्याची विधी होणार आहे, त्यासाठी जे सामान लागणार आहे ते सगळं इथे भटजी सांगतायत, त्याप्रमाणे इथे सगळं स्टेजवर अरेंज करायला लावलेलं आहे आणि थोड्याच वेळात आपल्या साखरपुड्याला सुरुवात होणार आहे.
पाण्यात बुडवायचं आहे, स्वतः शिंपडायचं, साहित्यावर शिंपडायचं, चारीकडे शिंपडायचं. अपवित्र पवित्र वा सर्वावस्था गतोभ्य ठेवून द्यायचं, खाली ठेवून द्या, खाली जमिनीवर ठेवून. यस्मरे पुंडरीकाक्षम सभाभ्यंतर शुची सर्वं शुची पुंडरीकाक्ष पुन्हा तू, पुंडरीकाक्ष पुन्हा तू. दोन बोटं घ्यायचे, आई उजवा हात लावून द्यायचा. असे पाण्यात बुडवायचे, दोन लावला लावून
जा काय हसू नाही.
स्पर्श.
घरचा आहे आपला.
ठीक आहे. आता आचमन करून घ्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचं, तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्यांदा पाणी तांबणार, सरळ सोडून द्यायचं आहे. सावकाश, फक्त पाणी प्यायचं का, डोक्याला लावू नका. ओम केशव नमः स्वाहा. दोनदा अजून घ्यायचं आहे आणि थोडं हा बस, हात पुसून घ्या. हात पुसा, रुमाल घ्या. दोघांनी नमस्कार करायचा आहे, आई आणि बाबांनी. महाराज गोविंदा.
आणि अशा प्रकारे इथे वधूपूजन झालेलं आहे.
चला, धन्यवाद आई बाबा.
या ठिकाणी नवरदेवाची मंडपात एंट्री झालेली आहे आणि ज्याप्रमाणे वधूपूजन करण्यात आलं त्याचप्रमाणे आता वरपूजन करण्यात येणार आहे. आणि लग्नामध्ये वेगवेगळे विधी असतात आणि प्रत्येकाला काही ना काही महत्त्व असतं. त्याचप्रमाणे साखरपुडासुद्धा महत्त्वाचा असतो. तर पत्रिका जुळल्या आणि नवरा नवरींची एकमेकांची पसंती झाली की वधूवरांच्या कुटुंबियाकडील लोक लग्न पक्के करण्यासाठी साखरपुडा हा विधी करतात. म्हणून साखरपुड्याला सुद्धा महत्त्व आहे. अशा प्रकारे वरपूजन झाल्यानंतर थोड्याच वेळात साखरपुडाच्या विधीला सुरुवात होणार आहे.
पाणी घ्यायचं आणि सोडायचं. उजवा उजवा हात, हा डाव्या हाताने उजवा हात, हात लावायचा तिथे. यज्ञोपवीतं वस्त्रं समर्पयामि. आपण सोडून द्यायचं. हात पुसून घ्यायचा. विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात्. थोडंसं तीनदा करायचं. ओम भद्रं गणेशामदेवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरंगैस्तुष्टुवांसुभिर्यशेम यदायुः. बस. आशीर्वाद घ्यायचा आहे. चौका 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 सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. ठीक आहे. नॉर्मल नॉर्मल आता नॉर्मल फोटोसाठी फोटोसाठी. हा बस, हा बस, असं उत्तम. दीर्घमायु कल्याणमस्तु अखंड सौभाग्यवती भव. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
अशा प्रकारे साखरपुड्याचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने आणि वेळेत पार पडलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सध्या बाहेर खूप ऊन आहे, त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि ज्यांची काळजी घेताय त्यांची थोडी अजून जास्त काळजी घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.